आकडेवारीचा अभ्यास आहेच आणि या सगळ्या स्थितीत पुढं काय होणार हे नरेश म्हस्केंना सांगता आलं पाहिजे. विधानसभेच्या दिवसांमध्ये काय होऊ शकतं, उद्धव ठाकरे किती जागा लढू शकतात आणि सगळ्यात महत्त्वाचं ते आता असं सांगू लागलेत की जे सोडून गेले त्यांना परत घेणार नाही. तुम्ही कोणी परत जाण्याच्या मूडमध्ये आहात का?
हे बघा, त्यांच्याकडे अहो ज्यावेळी पुढे सरकार येईल ना येईल, बहुमत होईल, मुख्यमंत्रीपद मिळेल, ही कुठलीही परिस्थिती नसताना विद्यमान मंत्री आपल्या खुर्ची बाजूला करून एकनाथ शिंदे यांच्या समवेत गेले, ते परत तुमच्याकडे कशाला जाणार आहेत? तुमचा काय विषय? तुमचा विषय संपलेला आहे. दादरसारख्या ठिकाणी, ज्या ठिकाणी शिवसेनेचा जन्म झाला त्या ठिकाणी तुम्हाला मतं मिळत नाही आहेत, वरळीमध्ये तुम्हाला मतं मिळत नाहीत, परळमध्ये तुम्हाला मतं मिळत नाही आहेत, तर तुमच्याकडे कोण येणार आहे? तुमचा जनाधार त्यांचा संपलेला आहे. केवळ ह्या निवडणुकीमध्ये लोकांची फसगत केली, काही धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला, त्यामुळे काही फार थोड्याफार प्रमाणात त्यांना जर मतं मिळाली असतील, लोकांच्या लक्षात आलेलं आहे. मूळ हिंदुत्व विचारसरणी यांनी सोडलेली आहे आणि कुणाच्या मागे लागलेली आहेत. जी काही थोडीफार मतं त्यांना मिळालेली असतील, जी शिवसेनेची, ती सुद्धा पुढील निवडणुकीत त्यांना मिळणार नाही. यांची परिस्थिती अत्यंत वाईट होणार आहे.